की नागपूर पाठोपाठ भाजपला पालघरमध्येही धक्का बसलाय. नागपुरात गडकरी फडणवीस यांना धक्का बसलाय, तर नागपुरात काँग्रेस राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळालंय. नागपूर जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेसला सव्वीस जागा मिळाल्या. पालघरमध्ये भाजपचा सुपडा साफ झालाय. पालघरमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेला मोठं यश मिळालंय. त्यामुळे आता भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या या मोठ्या पराभवानंतर, म्हणजे एकेकाळी नागपूर हा काँग्रेसचा गड राहिलाय, पण त्यानंतर भाजपने देखील तिथे सरशी घेतली, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था त्यांनी ताब्यात घेतल्या. पण यंदाची ही जिल्हा जिल्हा परिषदेची निवडणूक त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आणि महत्त्वाची होती. त्याकरता खुद्द गडकरी आणि विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे देखील प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. असं असतानाही भाजपची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली, काँग्रेसला मोठं यश मिळाले, काँग्रेसने सव्वीस जागा मिळवल्या. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे नागपूरचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, असं का झालं? म्हणजे याची कारणं अर्थात आता भाजपला शोधावी लागतील, पण लोकांचा सूर काय नेमका? आता हा निकाल समोर आल्यानंतर लोक काय बोलताना दिसतात?
हॅलो.
हा प्रशांत, माझा प्रश्न असा होता की काय नेमकं कारण आहे की भाजपची एवढ्या मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली?
असतानाही आज भाजपला खूप मोठा झटका बसलेला आहे. त्याच्यामध्ये काँग्रेसनी आता सव्वीसचा आकडा पार केलेला आहे आणि बीजे बीजेपी दहा जागावरच आपलं विजय करू शकली आहे. याचा आणि त्याचबरोबर भाजपचे केंद्रीय नेते नितीन गडकरी यांचं जे मूळ गाव होतं तिथे पण भाजपला हार मानावी लागली. तसेच नितीन गडकरींनी जे दत्तक घेतलेलं गाव होतं पाच पाच गाव, त्या गावातही त्यांना हार मानावी लागली आणि संपूर्ण बीजेपीला मोठा धक्का बसलेला आहे. याचं कारण याचं कारण असं आहे की बीजेपीने इतक्या सभा घेतल्यानंतरही त्यांना त्याचा यश मिळू शकलेलं नाही आहे सध्या.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. तर नागपूर जिल्हा परिषदेत राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांचे चिरंजीव सलील देशमुख विजयी झालेले आहेत. मेठ पांजरा सर्कलमधून ते विजयी झालेले आहेत. जिल्हा परिषद सदस्य म्हणून सलील देशमुख पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तर हे निकाल म्हणजे फडणवीसांचा पराभव असल्याचं अनिल देशमुख यांनी म्हटलं. नागपूर जिल्हा परिषदेमध्ये जर आपण लक्षात घेतलं तर काँग्रेसला सव्वीस जागा मिळाल्या, राष्ट्रवादी काँग्रेसला बारा आणि भाजपला फक्त दहा जागांवरती विजय मिळवता आला.
मुलाच्या यशाविषयी गृहमंत्री अनिल देशमुखांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
जिल्हा परिषदेचे निकाल हळूहळू स्पष्ट होत आहेत. यामध्ये सगळ्यात मोठा निकाल लागला आहे तो nagapur. Nagpur येथे भाजपाला पिछाडी मिळतानाच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने यश मिळवलेलं आहे. एकूणच आपल्याबरोबर या संदर्भात गृहमंत्री अनिल देशमुख आहेत, कारण की त्यांचा मुलगा देखील सलील देशमुख तिथून मोठ्या मताने जिंकून आलेला आहे. नेमका परिणाम का झाला या संदर्भात विचारून घेऊया. सर, जिल्हा जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषदेचे निकाल स्पष्ट होत दिसत आहेत आणि या सर्व परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस तिथे सर्वाधिक पुढे दिसते. हा फटका कशामुळे बसला असा दिसतो?
असं आहे की nagapur जिल्हा परिषदमध्ये गेल्या सात वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सरकार होती, पण आता ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शेकापा, रिपब्लिकन पक्ष याच्या माध्यमातून युती केली आणि निवडणूक लढवली. आणि या निवडणुकीमध्ये आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सदस्य पंचायत समिती निवडून येत आहेत, काँग्रेसचे मोठ्या संख्येनं जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य निवडून येत आहेत, मित्रपक्षाचे येत आहेत. त्याच्यामुळे शंभर टक्के सत्ता nagapur जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकापा आणि रिपाईची बसेल अशा प्रकारची परिस्थिती nagapur जिल्ह्यामध्ये आहे. ज्या पद्धतीनं पाच वर्ष त्यांचं सरकार असताना ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांनी कोणतेही निर्णय घेतले नाही, एक पैसासुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये मदत म्हणून त्यांनी जमा केला नाही. कर्जमाफी त्या सरकारने जाहीर केली, नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतून त्यांनी जाहीर केलं. पण आज आपण पाहिलं की साडेतीन चार वर्षानंतर त्यांनी कर्जमाफी जाहीर केल्यानंतर आपण जर त्याचा आढावा घेतला तर पंधरा ते वीस टक्क्याच्या वरती शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही.
पण विजय झाला. तुमचंही राजकीय करिअर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू झालं होतं.
हा सलील मेटपांजरा सर्कलमधनं साडेचार हजारांनी जिल्हा परिषदला निवडून आला.
आता पालघर जिल्हा परिषदेबद्दल. पालघर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपला धक्का मिळालेला आहे. गंजाड गटातून शिवसेनेचे माजी आमदार अमित घोडा यांच्या पत्नी अमिता अमित घोडा तीन हजार तीनशे सत्तावीस मतांनी विजयी झाल्यात. भाजपच्या सध्या भाजपच्या संध्या देशक यांचा पराभव झालाय. सर्वाधिक तेरा जागा राष्ट्रवादी काँग्रेसला तर अकरा जागा शिवसेनेला मिळाल्यात, तर बहुजन विकास आघाडीला अवघ्या तीन जागांवरती समाधान मानावं लागलं. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी विजय राऊत आपल्या बरोबर आहेत. विजय, राष्ट्रवादी आघाडीवरती गेली, राष्ट्रवादीला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या, त्यानंतर शिवसेनेला आणि पाठोपाठ बहुजन विकास आघाडीला तीन जागांवरती समाधान मानावं लागलं, पण भाजप आपलं खातं देखील खोलू शकली नाही. काय नेमकं कारण?
नक्कीच विशाल, या ठिकाणी जर बघितलं तर ज्यावेळेस हे निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर सगळेच राजकीय पक्षातले मतब्बर नेते जे आहेत त्या ठिकाणी प्रचाराला होते. अक्षरशः माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी प्रचाराला आले होते, एकनाथ शिंदे असतील, दरेकर असतील, पाठक साहेब असतील, हे सगळ्यांनी या ठिकाणी तळ मारून बसले होते की आमच्या जागा सगळ्या म्हणजे प्रत्येक पक्षातली जागा कशी वाढवली जाईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. परंतु ज्यावेळेस निकाल हाती आले त्यावेळेस भाजपला या ठिकाणी कमी जागा मिळायला पाहायला मिळतात, शिवसेना असेल, कारण मागच्या दोन हजार पंधराच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्र असल्यामुळं बीजेपीचा इथं अध्यक्ष होता. परंतु हे सगळं चित्र जे आपल्याला वेगळं पलटलेलं पाहायला मिळतंय. कुठंतरी बीजेपी म्हणजे भारतीय जनता पार्टी जी आहे ती पिछाडीवरती गेलेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसेना चांगल्या जागा या ठिकाणी मिळालेल्या पाहायला मिळतात, तर राष्ट्रवादी देखील मागच्यापेक्षा जास्त जागा या ठिकाणी राष्ट्रवादीला मिळाल्या. विशाल.
धन्यवाद विजय या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे पालघर आणि nagapur.